हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आणि ह्या व्लॉगची सुरुवात मी इथूनच करत आहे. सो हा माझ्या बाबांचा व्लॉग आहे, पण मी शूट करते आहे. तर बाबांचं एक काम होतं, त्याच्यासाठी आम्ही बाहेर आलो होतो आणि ते काम झालं आहे. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या दादाच्या घरी. सो आज बाबांनी मला गाडी चालवायला दिली आहे आणि ते व्लॉग करतायत, तर तुम्ही व्लॉगमध्येच राहा आणि हो, लाईक share subscribe करायला विसरू नका.
चला का ना आपण पाय सारखं बरोबर आहे. हा. सिंगल बेड. पाटील कन्या विकायला बसले. मला वाटतं काय चालत.
सो आता आम्ही पोचतच आहोत आणि आणि ही मी आहे. हॅलो. हा व्लॉग बाबा स्टार्ट करतील आता.
आहे ना, पण ते सध्या बंद आहे. पालकर साहेबांचं घर हे बघा, मस्तपैकी असं त्यांनी सजवलेलं आहे. हा बेड.
हो हो, या मस्तपैकी टॉयलेट, बाथरूम, किचन. वाव, हा बेडरूम बघा, मस्तपैकी त्यांनी केलाय. आणि त्यांची आम्ही खास गॅलरी बघायला आलो. ओ my God, हो हो, एक नंबर, एक नंबर बनवले.
कलर मारत होतो, लाईट बीट लावून घेतली त्यांनी.
हा, मस्त केलं. हे आमच्या भावाचं घर आहे. त्याचा वरचा पत्रा खराब झाला होता. पत्रा बसवणाऱ्याने आम्हाला सांगितलं तीन साडेतीन हजार रुपये खर्च येईल. मग मी आणि बिट्टूने सुरुवात केला हा पत्रा बसवायला, एक वेगळी एक डोकेलिटी लावून. तो पत्रा मी आता बघा कसा तोडतोय. आणि
आणि हो, नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही पूर्ण घर दाखवतो तुम्हाला. Thank you.